नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
एरंडवणा येथील शीला विहार कॉलनीमधील भीमानगर वसाहतीच्या पुनर्वसनामध्ये बिल्डरकडून फसवणूक झाली आहे. या संदर्भाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी स्थानिक आमदार व राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयावर शनिवारी भीमनगरवासियांचा बिऱ्हाड मोर्चा धडकला. रिपब्लिकन युवा मोर्चाचे राहुल ढंबाळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या बिऱ्हाड मोर्चात स्थानिक रहिवासी सहभागी झाले होते. भीमनगर येथील 216 कुटुंबियांचे पुनर्वसन झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मार्फत करण्याचा बोगस प्रस्ताव भक्ती एंटरप्राइजेस मार्फत दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये यापूर्वीच बिल्डरसह 20 जणांविरुद्ध कोथरूड पोलीस ठाणे येथे फसवणूक व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच योजनेच्या मंजुरीसाठी स्थानिक मूळ रहिवाशांऐवजी बाहेरची बोगस लाभार्थी तयार करण्याचा गंभीर प्रकार बिल्डरकडून करण्यात आलेला आहे व त्याद्वारे स्थानिक नागरिकांना भीमनगरपासून सुमारे 9 किलोमीटर अंतरावर सक्तीने पुनर्वसन करण्याचा घाट सध्या बिल्डरने झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामार्फत घातलेला आहे. हा अन्याय असल्याने याविरुद्ध भीमनगर झोपडपट्टीधारक मोठ्या प्रमाणात संघर्ष करत आहेत. यावेळी बोलताना राहुल डंबाळे म्हणाले, झोपडपट्टीधारकांची SRAच्या नावाखाली होत असलेली लुबाडणूक व फसवणूक याचे उत्तम उदाहरण म्हणून भीमनगरकडे पाहता येईल. अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी शहरातील सर्व झोपडपट्टीधारकांनी व त्यांच्या संस्था संघटनांनी एकत्रित लढा उभारावा. सक्तीचे पुनर्वसन रद्द करून आम्हाला आहे त्या ठिकाणी राहू द्यावे व त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावे अशी विनवणी पाटील यांच्याकडे करण्यात आल्याचे डंबाळे यांनी सांगितले. चंद्रकांत पाटील नियोजित कार्यक्रमामुळे सांगली येथे असल्याचे त्यांचे निवेदन पाटील यांचे स्वीय सहाय्यक राहुल देशपांडे यांना देण्यात आले. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.
त्यांना दुसऱ्याकडे आम्ही जाणार नाही. तिथे आम्ही खूप वर्ष राहिलेले, आमचे लहान मुलं बी मोठे झालेले, माझे मुलं पण, आम्हाला तिथंच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं आज?
आम्हाला असं वाटतंय की आता
जागेवर.
जागेवरच पाहिजे.
या ठिकाणी सर्व नागरिकांची, झोपडपट्टीवासियांची अशी मागणी आहे की त्यांचं राहतं घर आहे त्या जागेवरच त्यांना मिळावं.
आम्ही तिथं 50 वर्ष झालं राहतोय. आमच्या इथं कधी बिल्डर आला नाही, कोणी नाही, कुणी नाही आलेलं आणि त्यांचा संबंध बी नाही. सातबारा आमच्या भीमनगरच्या नावावर आहे. मग यांचा काय संबंध आहे? हे कशासाठी येतात? त्यांना खायचंय म्हणून येतात ना. आम्ही त्यांना खाऊ देणार नाहीये.
या ठिकाणी झोपडपट्टीवासियांच्या तीव्र भावना असून आपण या ठिकाणी त्यांचा आक्रोश पाहिलेला आहे.
आमचं एवढंच म्हणणे, आम्हाला जागेवर पाहिजे. कुठला जरी बिल्डर आला आणि कोणी जरी आलं तरी आम्ही देणार नाही.
सुमारे 60 वर्षापासून सात बाऱ्यावर असलेली वसाहत, मालकी हक्काची वसाहत बिल्डरच्या फायद्यासाठी तोडण्याचं एक षडयंत्र सुरू आहे. हे षडयंत्र गेली 12 वर्ष सुरू आहे. स्थानिक नागरिक या षडयंत्राच्या विरोधात सातत्यानं आवाज उचलत आहेत. अशा अन्यायकारक पद्धतीचं पुनर्वसन आम्हाला नकोय अशी ते आर्त मागणी करतायत. या प्रकरणी जो SRA ने विकसक नेमलेला आहे त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत. असं असताना सुद्धा जबरदस्तीनं झोपडपट्टी धारकांना त्यांच्या जागेपासून 10 किलोमीटर लांब जबरदस्तीचं घर पाडण्याचं पुनर्वसन जे केलं जाते त्याला विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. ही लढाई एक मोठी लढाई, यापूर्वी अनेक आंदोलनं झाली, यापुढेही अनेक आंदोलनं होतील. पण दरम्यानच्या कालावधीमध्ये आमचे स्थानिक आमदार कोथरूडचे, आमचे ज्यांना मतं आमच्या लोकांनी दिलेली आहेत अशा आमदारांकडे आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडण्यासाठी आलेलो आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी यांच्यामध्ये इंटरव्हेन करावा, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं. आमचं म्हणणं खरं असल्यामुळे आम्हाला न्याय देण्यासाठी त्यांचं मंत्रीपद उपयोगात आणावं, या रास्त मागणीसाठी आज आम्ही समस्त भीमनगर वासियांच्या वतीनं या ठिकाणी हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.
प्रशासनाने याविषयी दखल घेतली तर यापुढची आपल्या आंदोलनाची दिशा काय असेल?
या पुढच्या कालावधीमध्ये आंदोलन अधिक तीव्र होणार आहे, अधिक टोकदार होणार आहे. काहीही झालं, काहीही परिस्थिती आली तरी आम्ही आमची घरं सोडणार आहोत का?
नाही.
आम्ही घरं सोडणार नाही. कोणताही बुलडोजर आम्हाला अडवू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही कुणालाही सामोरं जायला तयार आहोत. हा आमचा ठाम निर्धार आहे. हे सांगण्यासाठी आमचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आमचं एकच बीज आहे, घर आमच्या हक्काचं, कुणाच्याही बापाचं नाहीये. आणि आमच्या हक्काच्या घरातनं कुणाचा बाप आम्हाला बाहेर काढू शकत नाही आणि बेकायदेशीर प्रक्रिया राबवून तर बिलकुल काढू शकत नाही. ही आमची ठाम भूमिका आहे.
या ठिकाणी
तुम्ही या पत्राद्वारे काय मागणी करणार आहात?
या आजच्या आंदोलनातनं आमची अगदी स्पष्ट मागणी आहे की भीमनगर वासियांचं कोणतंही अन्यायकारक पुनर्वसन जे सुरू आहे ते तातडीने रद्द करावं. आम्हाला आहे त्या ठिकाणी शांततेत जगू द्यावं. आमच्याकडनं कोणतीही दादागिरी तुम्ही करून घेऊ नका, आमच्यावर दादागिरी करू नका, हीच आमची मागणी. आणि मंत्री महोदय जे राज्याचे मंत्री आहेत आणि अत्यंत अत्यंत संवेदनशील आहेत, ते चंद्रकांत दादा पाटील हे आमचं म्हणणं ऐकून घेतील. आज ते त्यांच्या कार्यालयामध्ये जरी उपस्थित नसले तरी उद्या ते मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत, त्यांची आम्ही पुन्हा भेट घेणार आहोत आणि त्यांच्या समोर आमचं गाऱ्हाणं आम्ही मांडणार आहोत. आणि ते गाऱ्हाणं मांडण्यासाठीच आजचा हा बिऱ्हाड मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. आणि यातून आम्ही त्यांना विनंती करणार आहोत, आम्ही तुमचे मतदार आहोत, आमच्या हक्क अधिकारांचं संरक्षण करणं ही तुमची जबाबदारी आणि ती तुम्ही पार पाडावी एवढी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
यामध्ये किती घरं असतील जी पुनर्वसन मध्ये गेलेली आहेत?
एकूण 216 कुटुंब याच्यामध्ये आहेत आणि पुनर्वसनासाठी एकही कुटुंब तयार नाही. जबरदस्तीचं पुनर्वसन करण्यासाठी महानगरपालिकेला हाताशी धरून बेकायदेशीररित्या रोड बनवून आमची घरं तोडलेली आहेत, ज्यामध्ये 80 कुटुंब बाधित झालेली आहेत, 78 कुटुंब बाधित झालेली आहेत.
की सर्व कुटुंब ही पुन्हा आम्हाला याच ठिकाणी प्रस्थापित करायची आहेत, कारण आमची झोपडी तोडली, रस्ता केला, पण पुढे रस्ता कुठं केलेला नाहीये. केवळ आम्हाला त्रास देण्यासाठी, आम्हाला देशोधडीला लावण्यासाठीच हा रस्त्याचा घाट घातला होता, अशी सुद्धा आमची खात्री झालेली आहे.
विकासकाने या झोपडपट्टी वासियांची फसवणूक केली असं आपल्याला वाटतंय?
निश्चित विकासकांनी झोपडपट्टी धारकांची सोबतच शिलाविहार कॉलनीची सुद्धा फसवणूक केलेली, म्हणूनच त्यांच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते त्यामध्ये सध्या तपासावर आहेत आणि त्यांच्यावर 420 सारखे गंभीर गुन्हे ते अटकपूर्व जामिनाला सुद्धा गेलेले आहेत. ही सगळी परिस्थिती असल्यामुळे झोपडपट्टी धारकांची शुद्ध फसवणूक झालेली आहे, हे कुठेही लपून राहिलेलं नाही.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.